नमस्कार, मी ऋषी खरात. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्राचे अर्ज मागविण्यात येत आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये हे अर्ज मागवण्यात येत आहे, त्याच्या अटी काय आहेत, सेवा शर्ती काय आहेत, पात्रता काय आहेत, त्यासाठी कोणकोणते कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे आणि सर्वात महत्त्वाचे काही नवीन बदल यामध्ये आता करण्यात आलेले, ते बदल कोणकोणते, तो फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, ऑनलाईन भरायचा आहे की ऑफलाईन भरायचा आहे, याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे बघूया. तर मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्राचा उपयोग सर्वप्रथम तुम्हाला सांगतो. याद्वारे तुम्ही शाळकरी मुलांचे या ठिकाणी डॉक्युमेंट्स काढू शकता, शैक्षणिक डॉक्युमेंट्स काढू शकता. त्यामध्ये उत्पन्नाचे दाखले असेल, काही शेतकरी बंधूंचे ई-KYC सुद्धा करू शकता. त्याद्वारे तुम्ही कास्ट असेल, नॉन क्रिमिनल असेल, डोमेसाईल असेल, अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स हे काढू शकता. आता मित्रांनो, तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल, ही जाहिरात आली कोणत्या जिल्ह्याची? मित्रांनो, ही जाहिरात आलेली सातारा जिल्ह्याची. कदाचित तुमच्या जिल्ह्याची ही जाहिरात आली नसेल, पण तुम्हाला या व्हिडिओद्वारे समजेल की नेमक्या कोणकोणत्या पात्रता असतात आणि कोणकोणते डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. डॉक्युमेंट्समध्ये सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं बँक पासबुक. तिन्हीसुद्धा गोष्टीवर तुमचं नाव या ठिकाणी क्लिअर पाहिजे आणि नावात काहीच चूक नको आहे. नंतर बघा, जर एखादी महिला अर्जदार असेल तर ती महिलांनी काय करायचं आहे, लग्न झालं असेल तर मॅरेज सर्टिफिकेट किंवा गॅझेट या ठिकाणी काढून घ्यायचं आहे. नंतर तुमच्याकडे तुमचे पासपोर्ट फोटो असणं आवश्यक आहे. नंतर दुसरा महत्त्वाचा पुरावा, तुम्ही त्या गावचे रहिवासी असणं आवश्यक आहे. समजा तुमच्या गावामध्ये जागा निघाली आणि तेथील जर तुम्ही रहिवासी असाल तर तुम्ही 100% फॉर्म भरू शकता. पण जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या गावचे रहिवासी असाल आणि तुम्हाला जर का त्या गावामध्ये अर्ज करायचा आहे ज्या गावात जागा निघाली, जर तुम्ही त्या गावचे रहिवासी नसाल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात येत नाही. त्या गावचा जो रहिवासी असाल त्याला प्राधान्य देण्यात येत आहे आणि त्याला हे सेंटर दिले जात आहे. नंतर बघा, तुमच्याकडे स्थानिक रहिवासी म्हणजेच काय, तुमच्याकडे रहिवासी दाखला असणं गरजेचं आहे. तहसीलचा तुम्ही रहिवासी दाखला काढून घ्यायचा आहे. नंतर तुमच्याकडे CSC certificate असणं गरजेचं आहे. आता जर तुमच्याकडे CSC नसेल तरीसुद्धा अर्ज करू शकता, पण जर तुमच्याकडे CSC असेल तर तुम्हाला या ठिकाणी त्यामध्ये प्राधान्य देण्यात येत आहे. म्हणजेच काय, तुम्हाला CSC centre असेल तर त्याचे काही मार्क्स भेटतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला हे सेंटर भेटण्यास मदत मिळते. ते CSC certificate कशा पद्धतीने काढायचं किंवा CSC ID कसे काढायचे त्या व्हिडिओचे लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तेथील व्हिडिओ बघून तुम्ही CSC ID काढू शकता. नंतर बघा, तुमच्याकडे डोमेसाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, नसेल तर ते तुम्ही काढून घ्यायचं आहे. नंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुमची MSCIT झालेली पाहिजे. जर तुमची MSCIT झालेली नसेल तरीसुद्धा तुम्ही अर्ज करू शकत नाही, कारण त्याचे मार्क्स असतात. एक जरी मार्क्स कमी मिळाला तर तुम्हाला हे सेंटर भेटत नाही. नंतर तुमच्याकडे शॉप टॅक्स लायसन असणं गरजेचं आहे किंवा तुमच्या ग्रामपंचायतचं नाहरकत प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. दोन्हीपैकी कोणतंही एक तुम्ही देऊ शकता. तुम्ही 12वी पास असणंसुद्धा गरजेचं आहे. ही नवीन बदल या ठिकाणी करण्यात आला आहे. जर आता तुम्ही 12वी पास नसाल तर तुम्ही या सेंटरसाठी किंवा महाऑनलाईनसाठी अर्ज करू शकत नाही, त्यामुळे तुम्ही 12वी पास असणं गरजेचं आहे. स्थानिक रहिवासी असणं गरजेचं आहे. समजा जर मित्रांनो तुमच्या गावामधून 2-3 हजार जर का अर्ज गेले तर मग तुमची निवड कशी केली जाते? तर मित्रांनो तुमच्या CSCवर जेवढे ज्याचे ट्रान्झॅक्शन जास्त असेल, म्हणजे ज्या व्यक्तीने CSC IDवर जास्तीत जास्त काम केलं असेल त्या व्यक्तीला या ठिकाणी प्राधान्य दिलं जातं. जी व्यक्ती CSCवर कमी ट्रान्झॅक्शन करतात त्यांना या ठिकाणी प्राधान्य नसतं. ज्यांना या ठिकाणी CSCवर जास्तीत जास्त काम केलेलं असतं किंवा त्यावरती ट्रान्झॅक्शन केलेलं असतं त्या कंडिशनला ज्याचे ट्रान्झॅक्शन CSCला जास्त असतील त्या व्यक्तीची या ठिकाणी निवड केली जाते. आता बघूयात हा अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे.
या जाहिरातीची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे आणि टेलिग्राम ग्रुपलासुद्धा जाहिरात टाकलेली. अर्ज तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालय सातारा या ठिकाणी द्यायचा आहे. 4 मार्चपासून तर 21 मार्चपर्यंत या कालावधीत तुम्ही अर्ज करू शकता. आता या ठिकाणी फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे बघू शकता. फॉर्मची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी कोणतं गाव आहे, तालुका आहे ते टाकायचं. अर्ज क्रमांक सोडून द्या. समोर या ठिकाणी तुमचा फोटो चिटकायचा आहे. खाली यायचं आहे, या ठिकाणी बघू शकता नवीन आपले सरकार केंद्र मिळण्याबाबत. खाली याचा अर्जदाराची वैयक्तिक माहिती टाकायची. अर्जदाराचे संपूर्ण नाव अगोदर मराठीमध्ये टाकायचे. अर्जदाराचे संपूर्ण नाव नंतर इंग्रजीमध्ये टाकायचं आहे. नंतर तुमचं पत्ता टाकायचा आहे, शहर गाव कोणतं आहे, तुमचा तालुका कोणता आहे, तुमचा जिल्हा, तुमचा पिनकोड या पद्धतीने टाकून द्यायचं. खाली यायचं आहे, अर्जदाराची या ठिकाणी जन्मतारीख टाकायची, दिनांक, महिना आणि वर्ष या फॉर्मॅटमध्ये टाका. नंतर जेंडर स्त्री आहे की पुरुष आहे ते द्यायचं आहे. खाली मोबाईल नंबर टाकायचा आहे अर्जदाराचा, ईमेल ID टाकायचा आहे. खाली यायचं आहे, खाली आल्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि खाली पॅन कार्डचा नंबर टाकायचा. एवढी बेसिक पर्सनल इन्फॉर्मेशन अर्जदाराची भरून घ्या. सर्व माहिती व्यवस्थित भरून घ्या. खाली यायचं आहे, एज्युकेशनमध्ये तुम्ही 10वी, 12वी, पदवी काहीही देऊ शकता. या ठिकाणी बघा, समजा तुम्हाला 10वीचे मार्क्स टाकायचे, समोर बोर्ड किंवा युनिव्हर्सिटी नाव, उत्तीर्ण वर्ष, तुम्हाला टक्के किती आणि नंतर ग्रेड. नंतर त्याच पद्धतीने 12वीचं बोर्ड किंवा युनिव्हर्सिटी, 12वीचं उत्तीर्ण वर्ष, 12वीची टक्केवारी, 12वीचे तुम्हाला ग्रेड. नंतर तुमचे ग्रॅज्युएशनचं उत्तीर्ण वर्ष, ग्रॅज्युएशनचं बोर्ड, टक्केवारी या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला टाकून घ्यायचं. MSCIT compulsory टाका. MSCITचे तुम्हाला मार्क्स मिळत असतात. उत्तीर्ण वर्ष, टक्केवारी आणि ग्रेड या पद्धतीने तुमची एज्युकेशनल इन्फॉर्मेशन तुम्हाला भरून घ्यायची. आता खालचं काहीही टाकण्याची या ठिकाणी गरज नाही आहे, असेल तर टाका, नसेल तर डायरेक्ट सोडून द्या. यापूर्वी माही सेवा केंद्र जर असेल तर ही इन्फॉर्मेशन भरायची, नसेल तर काहीही भरण्याची गरज नाही. आता आपण नवीनच अर्ज करतोय, आपल्याकडे नाही म्हणून मी याला सोडून देतो. परत खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर अर्जदार यांचे नावे CSC म्हणजेच कॉमन सर्व्हिस सेंटर असल्यास त्याची इन्फॉर्मेशन द्यायची. तर आपल्याकडे CSC centre आहे म्हणून आपल्याला ही इन्फॉर्मेशन द्यावीच लागेल. तर या ठिकाणी बघू शकता, सर्वप्रथम काय करायचं आहे, तुमचा CSC ID क्रमांक टाकायचा आहे, तुमच्या गाव कोणतं आहे, नंतर तुमचा तालुका कोणता आहे, तुमचा पिनकोड कोणता आहे, कुठे तुमचे ID active आहे ते टाकायचं आहे. अक्षांश आणि रेखांश असे दोन ऑप्शन दिलेले बघा. त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलचं लोकेशन ऑन करा आणि त्या ठिकाणी तुमच्या दुकानाचं जे अक्षांश रेखांश असेल ते टाका. जागा स्वतःची की भाड्याची ते द्यायचं आहे आणि किती चौरस फूट आहे ते सुद्धा द्यायचं. खाली यायचं आहे, आपले सरकार सेवा केंद्र मागणी केलेल्या ठिकाणी इंटरनेट सुविधा उपलब्ध आहे का, तर याला होय करायचं आहे. नसेल तर कोणत्या कंपनीचे, तर तुम्ही जिओ, एअरटेल कोणतीही कंपनी या ठिकाणी देऊ शकता. 5 नंबरचा पॉईंट बघा, उपलब्ध करून द्यायचे तांत्रिक तपशील. तुमच्याकडे संगणक टाकायचं आहे, प्रिंटर टाकायचं आहे, स्कॅनर, बायोमेट्रिक डिव्हाइस हे सर्व इन्फॉर्मेशन तुमच्याकडे भरून घ्यायची. मागील 6 महिन्याचे B2C व्यवहाराची संख्या तुमच्या CSCला जायचं आहे आणि समरीमध्ये तुमच्या CSCच्या समरीमध्ये तुम्हाला दिसेल की तुमचे किती व्यवहार तुम्ही केलेले आहे. आता तुमच्या नावे संग्राम केंद्र असल्यास असेल तर टाकायचं आहे, नसेल तर या ठिकाणी नाही करायचं. आपल्याकडे नाही आहे म्हणून मी डायरेक्ट नोवरती टिक करतो, काही टाकण्याची या ठिकाणी गरज नाही. परत खाली यायचं आहे, अर्जदार यांचे नावे CSC किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर नसल्यास द्यायचं आहे, तर आपल्याकडे आहे म्हणून हे आपल्याला काहीही भरण्याची गरज नाही आहे. यानंतर बघू शकता खाली यायचं आहे, अर्जदार CSC common service सेंटरसुद्धा नाही आहे आणि संग्राम केंद्रसुद्धा नाही आहे, दोन्हीसुद्धा नसेल तर हे काहीही भरण्याची या ठिकाणी तुम्हाला गरज नाही. आता याला मी डायरेक्टली सोडून देतो आणि तुमच्याकडे जर असेल तर मग, नसेल तर मग कुठे तुम्हाला तुमचं दुकान सुरू करायचं आहे माही सेवा केंद्र, तेथील ॲड्रेस या ठिकाणी टाकू शकता. तर आपल्याकडे आहे म्हणून मी जो आहे तो टाकतो. खाली यायचं आहे तुम्हाला डॉक्युमेंट्स बघा, स्वयंसाक्षांकित म्हणजे त्याच्यावर तुमची सही करायची सर्व डॉक्युमेंट्स, तुमची 10वी 12वीची मार्कशीट काय जे असेल ते, MSc IT, 6 महिन्याचे तुमचे transaction, Aadhaar card, PAN card, जागेचा फोटो, बँकेचे पासबुक, नियोजित जागेचा तुमचा आतील बाहेरील फोटो, लोकेशनसहित फोटो द्यायचा आहे तुमच्या CSC सेंटरचा. नंतर तुमचं कॅरेक्टर सर्टिफिकेट, एवढी इन्फॉर्मेशन तुम्हाला याला सोबत डॉक्युमेंट्स जोडून द्यायचे. आणि या ठिकाणी तुमची सही करा बघा या बॉक्समध्ये, या ठिकाणी तुम्हाला तुमची सही करायची. खाली घोषणापत्र आहे, मी श्री श्रीमती काय झालं असेल ते टाकायचं आहे, वय टाकायचं आहे, व्यवसाय टाकायचा आहे. याद्वारे घोषित करतो की मी राहणार कुठला आहे, तालुका कोणता आहे, जिल्हा कोणता आहे, ते ऑटोमॅटिकली आलेलं आहे. तुमचं गाव, तुमचा तालुका या ठिकाणी टाका. खाली या तुमचा एक फोटो, दिनांक टाकायचा वरती, खाली एक तुमचा फोटो आणि त्या ठिकाणी तुमची सिग्नेचर करायची. स्वाक्षरी करा, तुमचं नाव, तुमचा पत्ता आणि या ठिकाणी तुम्हाला तुमचा दिनांक कोणत्या तारखेला तुम्ही फॉर्म भरला ती इन्फॉर्मेशन भरायची आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तुमचा हा फॉर्म जमा करायचा. अशा पद्धतीने त्याला सर्व डॉक्युमेंट्स सोबत जोडायचे, नंतरच फॉर्म द्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही हा अर्ज करू शकता. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ.